माना येथून जवळच असलेल्या रोहना येथील जवळपास 12 ते 13 वर्ष आश्वासित असलेल्या पुनर्वसनासाठी शासनाने दिलेल्या आश्वासनावर शासन हे कायम राहिले नसून रोहनावासी यांचा 12 वर्ष तप होऊन अद्यापही त्यांचे पुनर्वसन न केल्याने आज दिनांक 21 सप्टेंबर रोजी रोहना येथील नागरिकांनी उमा नदीच्या तीरावर जन आक्रोश मोर्चा काढला. सविस्तर मिळालेल्या माहितीनुसार जवळपास 12 ते 13 वर्षापासून 24/8/2007 मध्ये उमा बॅरेजच्या बांधकामासाठी भूमिपूजन करण्यात आले होते व शासनामार्फत रोहना येथील नागरिकांना विविध भूलताफा देऊन, आमिष देऊन अत्यल्प दरात शासनाने गरीब शेतकऱ्यांकडून जमिनी खरेदी करून घेतल्या असा आरोप रोहना येथील नागरिकांनी केला व शासनाने येथील नागरिकांना अशी आशा दर्शवली की लवकरात लवकर हा प्रकल्प पूर्ण होईल व आपल्याला शेतीच्या कामासाठी सिंचनाची सोय सुद्धा होईल, अशा विविध लालूच शासनाने येथील नागरिकांना देऊन येथील नागरिकांची फसवणूक केल्याचा आरोप त्यांनी केला. अद्याप हा प्रकल्प वसान पडलेला असून या प्रकल्पाच्या ठिकाणी मोठमोठे झाडे झुडपे, काटेरी झाडे सुद्धा वाढलेली दिसत आहे. त्या काटेरी झाडे झुडपात हिंसक व वन्य प्राण्यांचा हौदोस वाढला असून त्यामुळे हे प्राणी शेतींचे नुकसान करीत आहे व हे हिंस्र प्राणी गावात प्रवेश करीत असून मागील काही काळात एका अजगराने बकरीचे पिल्लू सुद्धा गिळल्याचे चित्र दिसत आहे. शासनाच्या शेतकऱ्यांजवळून केलेल्या भूसंपादनामुळे शेतकरी हे भूमिहीन झालेले आहेत, त्यांना रोजगारांच्या समस्या जाणवत आहेत इत्यादी मागण्यांसाठी रोहनावासियांनी मुख्य अभियंता पाटबंधारे विभाग अमरावती यांच्याकडे हा प्रकल्प पूर्णत्वास न्यावा याबाबत त्यांनी निवेदन दिले. जर हा प्रकल्प पूर्णत्वास झाला नाही तर कार्यालयासमोर आमरण उपोषणात बसणार असे निवेदन सुद्धा रोहनावासी यांनी दिले. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्यांसाठी UTV न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अनिकेत कोकणे, माना, अकोला.
ॲट रोहना, तालुका अंतर, डिस्ट्रिक्ट अकोला. ही उमा नदीचा प्रकल्प आहे. माझी हे माऊली आहे. या नदीत मी माझं पूर्ण जग दिलेलं आहे, सर्व काही दिलेलं आहे मला या जमिनीत. 2007चा प्रकल्प 2009 मध्ये आम्ही संपादित जमीन केली आहे. आम्हाला कन्स्ट्रक्शन हे दिलं की आमचं पुनर्वसन 2015 ते 14 या अंतर्गत करून आमची सुविधा पण टाकली. प्यायचं पाणी पण नाही आहे, काहीच पण नाही आहे. आमचं जे गाव आहे पुरं भूखंडात झालं आहे. तिथं आम्हाला मारून टाका एक अन्यथा काही.
18 वर्षापासून इतका अत्याचार होऊन राहिला की आमच्या अंगात तीळभर शक्ती नाही राहिली. आमच्या अंगात तीळभर शक्ती नाही राहिली का आम्हाला मरण पत्करल्या केल्याशिवाय पर्याय नाही.
गावाचं पुनर्वसन.
आमच्या गावचं पुनर्वसन झालंच पाहिजे, हे आमची मागणी आहे. नाहीतर 28 तारखेपासून आम्ही इथं पाण्यात आंदोलन उपोषण करणार आहोत.
त्यांचा जागा जी आहे त्यातून दुसरं आहे.
दुसरं आहे.
माझं नाव भारत रामभाऊ वर्ग, तालुका मुखेड, जिल्हा अकोला. मी सगळ्यात पहिले धन्यवाद मीडियावाला साहेबांना देतो की हे तळागाळापर्यंत जाऊ इच्छितो आणि हे कोणतीही जर कोणावर अन्याय अत्याचार होत असेल तर हे फक्त मीडियावाले करू शकतात. त्याबद्दल मी तुमचा धन्यवाद देतो. माझी मागणी हेच आहे की आम्ही हे पूर्णतः 18 वर्षापासून आमची जी मागणी होती शासनाकडे की आमचं गाव 100% पुनर्वसन असतानाही पुनर्वसन का देत नाही? आम्ही ऑफिसमध्ये वारंवार जातात, ते आम्हाला उडवाउडवीचे उत्तर आजपर्यंत देत आहेत. सांगत आहेत की आज होते, उद्या होते, पण आज रोजी आमच्यावर असा काय टाइम आलेला आहे की आम्ही जीवन जाळण्यास तयार आहोत. आज 28 तारखे आम्ही साहेबांना दिलेली आहे. या 28 तारखेच्या अंदर जर यांनी आमच्या गावाचं तात्काळ पुनर्वसन केलं नाही किंवा आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही 29 तारखेला, 28 तारखेला इथं आमरण उपोषण बसायला तयार आहे. याची दक्षता इथल्या शासकीय माणसाने घ्यावी. जीवितहानीची पण दक्षता शासकीय, याचा जबाबदार शासकीय माणूस राहणार.
धरणाले आम्ही जातो तिथं गाड्या करून 200-200 रुपये मजुरी करून, 200 रुपये मजुरी पाडतो, 200 रुपये गाडीचे भरतो, पण आम्हाला न्याय भेटत नाही. फाईल तिथं गेले का तो धरणाचा साहेब म्हणते का तुमच्या रोहिणा गावाची फाईल वरते साहेब, जाता बरोबर वरतेच येते ते फाईल.
सह्याच नाही झाल्या म्हणते.
सह्याच नाही झाल्या म्हणते. आम्ही सह्याही देतो, आम्ही सर्व करून राहिलो, पण तरी म्हणते का आमचे तुमचा न्यायच नाही. तुमचा दिवाळी ये दिवाळी ते दिवाळी अशा दिवाळ्या किती गेल्या.
17 वर्ष गेले म्हणा.
17 वर्ष झाले आणि मरूनही राहिलो तरी आम्हाला न्याय भेटूनच राहिला. काही भेटणार आहे आम्हाला न्याय? सांगा बरं तुम्ही.
28 तारखेला पुनर्वसन उपोषणाला बसतो म्हणा.
28 तारखेला.
सगळं झालं तर नको सांगू. तू दुसरं बोलतो. अजून काय सांगणार आहे? बोलतो बस.
शाळेत जायले माया नाताले काहीच नाही, जायले याले गाड्या नाही, घोड्या नाही, काही नाही. कुठं शिक्षण त्याच्या लेकराले? चांगली चांगली शिक्षण पाहिजे, हा? ठेवले चांगले शिक्षण पाहिजे, चांगले चांगले चैनीनं राहायला पाहिजे. आणि आम्ही काय अशात राहा आणि आमचे लेकरं असे जंगली करा तुमचे चांगले.
बोलतो. सांगतो पूर्ण.
मी म्हणायचं म्हणजे जो आहे की माझं गाव 15 वर्षापासून समजा उठवायच्या प्रयत्नात होते, हे पुनर्वसन दिलं आहे त्यांनी, पण का बरं दिलं नाही आहे पूर्ण गावात पुनर्वसन? त्यांनी लवकरात लवकर आम्हाला पुनर्वसन दिलं पाहिजे. आमच्या मुलांना शाळेत जायची तकलीफ होऊन राहिली. आमच्या गावातले मुलं म्हटलं या पुनर्वसनाच्या गावात त्यांना गेले मुली.
राहिले. तर जेवढ्या लवकर होत असेल तेवढ्या लवकर. व्यसनाधीन झाले म्हटलं आमचे मुलं, म्हणून तुम्ही आता लवकरात लवकर तातडीनं यांचं हे करा.
पुनर्वसन 28 तारखेपासून.
28 तारखेला येणार.
या उपोषणात कोणाची जीवितहानी जर झाली, सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन राहील.
हा. एवढं बोल.
याच्यामध्ये जर काही जीवितहानी झाली, आम्ही समजा उपोषण मांडतो, त्या उपोषणामध्ये जर कोणाची जीवितहानी झाली तर प्रशासन उपस्थित त्याला जबाबदार राहणार आहे.
माझे नाव स्वप्नील मुळे आहे. या गावात 2007 पासून आमची शेती यांनी घेतलेली आहे. तेव्हापासून आम्हाला सांगण्यात आलेलं होतं की आमचं गाव पुनर्वसनमध्ये जाणार आहे. त्याच्यानंतर 2007 पासून या इलेक्शनच्या आधी देवेंद्र फडणवीस या मुख्यमंत्री साहेबांना आम्हाला सानुग्रह 5 लाख रुपये हेक्टरी देण्यासाठीही त्यांनी म्हणजे दिलेली आहे, पण आमच्या खात्यात अजून ते जमा झालेले नाही. आज 18 वर्षापासून आमचं गाव पूर्ण विकास कामापासून ठप्प झालेला आहे. म्हणजे इथं कोणतेच घरकुले नाही आहेत. 12 महिने झाले आरो प्लांट बंद पडलेले आहे. आमच्या गावात रस्ता येत नाही. म्हणजे सर्व आम्ही एवढे 2025 मध्ये आलेलो आहोत, पण अजूनही आम्ही 2005 सारखे जगत आहोत. तरीही आमची अशी मागणी आहे की हे पुनर्वसन लवकरात लवकर झालं पाहिजे, अन्यथा 28 तारखेला इथं नदीपात्रात उपोषणाचा इशारा प्रशासनाला आम्ही देऊन अकोल्याहून आलेलो आहोत. तरी सर्व प्रशासनाने याची नोंद घ्यावी.
जीवितहानी जर काही झाली तर एक मिनिट, कॅमेरा बंद आहे.
हा, आणि यामध्ये
या उपोषणाला पूर्ण गावातील जेवढे लोक आहेत तेवढे आम्ही सगळे लेकरं, बाया, माणसं सगळे इथे बसणार आहे. यात जर जीवितहानी काही झाली, त्या नदीला पूर असो या पाणी असो या नसो, आम्ही 28 तारखेला या नदीपात्रात बसणार आहे. यात जर काही जीवितहानी झाली तर या सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन राहील. ओके, यातलं तुम्हाला जेवढं आवडतं तेवढं.
हा.
वेट हा, वेट.
या वर्षी एवढा 1.5 महिन्यापासून भयंकर पावसाळा सुरू असताना आमच्या गावातील काही नागरिकांचे घर हे या नदीला लागलेले आहेत, तर हे सर्व पाणी नागरिकांच्या घरात सुद्धा येते. यामध्ये आता या 28 तारखेला आम्ही उपोषणाला बसणार आहोत, तर याच्यात जर कोणती जीवितहानी झाली तर याची पूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील किंवा शासनावर राहील.